शेवटी धरलं बघा, बघा कसं आहे. भावानं सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका अमोल एटी. भावानं तुम्ही म्हणत असेल या नवीन व्यक्तीसोबत कुठं चाललाय, तर भावानं यांचं नाव अशोक आहे. सेम वास्तवमधल्या रघुभाईसारखं दिसायला ते बघा, बरोबर आहे की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. यांची शेळी यायला ते बघा, त्यामुळे म्हटलं जरा बघून येऊ. भावानं यांच्या शेळीला यायला अजून दोन चार दिवस बाकी आहेत असं यांच्या वडिलांनी सांगितलं आम्हाला. तिथनं सरळ आलो बघा ना, आपल्या हाताची नखं काढली. चला म्हणलं आंघोळ करावं, फाट दिवशी शर्ट फेकून दिला बघा. ह्याच्या आयला ह्याचं म्हणलं गरम पाण्याने आंघोळ करून घ्यावं, एकतर थंडी वाजालती.
Thanks. Love you.
भावानं मी आलो शेताकडे, वडिलाचा फोन आलता बघा. वडिलाचा फोन आलाय म्हणल्यावर शेताकडे तर यायलाच लागतंय. भावाने इथून आपली ड्युटी जॉईन केलं बघा, म्हणजेच शेळ्या राखायची हो, आदनं मधनं राखायलाच लागतंय. उन्हाचं चरून चरून भावानं शेळ्यांना ताण लागलेले बघा, त्यामुळे म्हणलं इकडे पाणी पाजा म्हणला. लय दिवस झाला आपल्या ब्लॉग मध्ये पॅन्थर बी आला नाही बघा. शेवटी धरलं बघा, बघा कसं आहे. भावानं दावा असलं का नाही त्याच्या गळ्याला बरोबर माझ्याकडे येते बघा, सोडून दिलं त्याला. रानातनं भावानं सरळ घरी आलो बघा, एकतर जेवण केलं नव्हतं. अशा प्रकारे आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद.